ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. विश्वरूपातील आश्चर्य. ओव्या आहेत 141 ते 151.
आणि गीतेचे श्लोक आहेत 6 व 7.
भगवंत अर्जुनाला आता विश्वरूपातील अनेक आश्चर्य पाहायला सांगत आहेत. श्लोक 6वा. पश्यादित्यान वसून रुद्रान अश्विनौ मरुतस्तथा बहून्यदृष्ट पूर्वाणि पश्याश्चर्याणि भारत. आदित्य, वसु, रुद्र, अश्विन आणि वायू पहा. हे भरतकुलोत्पन्ना, पूर्वी कधी न पाहिलेली अनेक आश्चर्य अवलोकन कर.
श्लोक 7वा. इहैकस्थं जगत्कृत्स्नं पश्याद्य सचराचरं मम देहे गुडाकेश यच्चान्यद्द्रष्टुमिच्छसि. हे अर्जुना, चराचरयुक्त सर्व जग व जर आणखी दुसरे काही पाहण्याची तुझी इच्छा असेल तर येथे माझ्या शरीरामध्ये एका ठिकाणी स्थित आहे ते आता पहा. जेथे उन्मीलन होत आहे दिथी, तेथ पसरती आदित्यांची या सृष्टी, पुढती निमीलनी मिथी देत आहाती.
ज्या ठिकाणी विश्वरूप भगवंताच्या दृष्टी उघडतात त्या ठिकाणी सूर्यांच्या सृष्ट्या पसरतात व जेथे त्या दृष्ट्या मिटतात तेथे त्या सूर्यांच्या सृष्ट्या मावळतात.
वदनीची या वाफे सवे होत ज्वाळामय आघवे, जेथ पावकाधिक पावे समूह वसूंचा.
तोंडाच्या वाफेबरोबर सर्व ज्वालामय होते त्या ठिकाणी अग्नी आदी करून वसूंचा समुदाय प्राप्त होतो.
आणि भ्रूलतांचे शेवट कोपे मिळो पाहती एकवट, तेथ रुद्रगणांचे संघाट अवतरत देखी.
आणि भिवयांची टोके रागाने एकत्र होऊ पाहतात त्या ठिकाणी रुद्रगणांचे समुदाय उत्पन्न होतात. पहा.
पै सौम्यतेचा बोलावा मिती नेणी जे अश्विनव देवा, श्रोत्री होती पांडवा अनेक वायू.
विश्वरूपाच्या सौम्यतेच्या ओलाव्यामध्ये अगणित अश्विनवदेव उत्पन्न होतात आणि अर्जुना, विश्वरूपाच्या कानांच्या ठिकाणी अनेक वायू उत्पन्न होतात.
या परी एकेकाची ये लीळे, जन्मती सुरसिद्धांची कुळे, ऐसी अपारे आणि विशाळे रूपे ये पाही.
याप्रमाणे एक एका स्वरूपाच्या सहज खेळामध्ये देवांचे व सिद्धांचे समुदाय उत्पन्न होतात. अशी ही अमर्याद आणि प्रचंड रूपे पहा.
जया ते सांगावया वेद बोबडे, पहावया काळाचेही आयुष्य थोकडे, धातयाही परी न सापडे ठाव जयांचा.
ज्या स्वरूपांचे वर्णन करण्यास वेद असमर्थ आहेत, जी स्वरूपे पाहावयास काळाचेही आयुष्य थोडे आहे आणि ब्रह्मदेव सर्वज्ञ खरा, पण त्यालाही ज्या स्वरूपांचा पत्ता लागत नाही.
जयांते वेदत्रयी कधी नायके, तिये इये प्रत्यक्ष देख अनेके, भोगी आश्चर्याची कवतिके महासिद्धी.
ज्या स्वरूपांना तिन्ही देव कधीही ऐकत नाहीत अशी जी ही अनेक रूपे ती तू प्रत्यक्ष पहा आणि कौतुकाने आश्चर्याचे मोठे ऐश्वर्य भोग.
इया मूर्तीची या किरीटी, रोममुळी देखेपा सृष्टी, सुरतरु तळवटी तृणांकुर जैसे.
अर्जुना, ज्याप्रमाणे कल्पतरूच्या बुडाशी गवताचे शेकडो अंकुर असतात त्याप्रमाणे या विश्वमूर्तीच्या प्रत्येक केसांच्या बुडाशी सृष्ट्या पहा.
चंडवाताचे नि प्रकाशे, उडत परमाणू दिसती जैसे, भ्रमत ब्रह्म कटाह तैसे अवयव संधी.
आणि ज्याप्रमाणे वाऱ्याने उडणारे परमाणू प्रकाशात दिसतात त्याप्रमाणे विश्वरूपाच्या सांध्यात अनेक ब्रह्मांडे वर खाली जाताना दिसतात.
एथ एकैकाची या प्रदेशी, विश्व देख विस्तारेशी, आणि विश्वाही परवते मानसी, जरी देखावे वरती.
या विश्वरूपाच्या एक एक भागावर तू संपूर्ण विस्तारासह विश्व पहा आणि तुझ्या मनात जर विश्वाही पलीकडे पाहावे असे वाटत असेल
तरी इयेही विषयींचे काही, एथ सर्वता साकडे नाही, सुखे आवडे ते माझी या देही देखसी तू.
तर याविषयीही येथे मुळीच तोटा नाही. तुला वाटेल ते तू माझ्या देहाच्या ठिकाणी पहा. भगवंत 6व्या आणि 7व्या श्लोकात आता अर्जुनाला आपल्या विश्वरूपात अनेक आश्चर्य पाहावयास सांगत आहेत. पूर्वी कधी न पाहिलेली गोष्ट अचानक दृष्टीसमोर आल्यावर आपल्याला आश्चर्य वाटतं. मुळात विश्वरूप हीच एक आश्चर्याची गोष्ट आहे. व्यासांनी त्याचे भव्य दिव्य रूप प्रस्तुत केलेले आहे आणि त्या विश्वरूपामध्ये प्रथम भगवंतांनी अर्जुनाला आपली हजारो नानाविध रंगांनी व आकृतींनी युक्त अशी रूप पाहावयास सांगितली. आता त्या विश्वरूपामध्ये देवगण सुद्धा पाहायला सांगत आहेत. या देवगणांमध्ये 12 आदित्य, 8 वसू, 11 रुद्र, 2 अश्विनी देव, 49 मरुद्गण आहेत. चराचरयुक्त सर्व जगच त्यांनी विश्वरूपामध्ये अर्जुनाला दाखवलं व त्याही व्यतिरिक्त आणखी काय पाहायचं असेल ते त्या विश्वरूपातच पाहण्यास सांगितलं. ज्ञानदेवांनी या दोन श्लोकांमधील दिव्यता, अद्भुतता आणि भव्यता आपल्या निरूपणातून प्रत्ययाला आणून दिली आहे.
त्या विश्वरूपात भौतिक जगतातील अनेकविध रूपे आहेतच, पण देव समुदायही यामध्ये आहे. भगवंत अर्जुनाला विश्वरूपात आदित्य पाहायला सांगत आहेत. आदित्य 12 असल्यामुळं श्लोकात त्या शब्दाचं बहुवचन वापरलेलं आहे. आपल्या अनुभवाचा आहे की सूर्य उगवला की सर्व सृष्टी प्रत्ययास येते आणि सूर्य मावळला की सृष्टी गाढ अंधारात लपून जाते. आपल्या भौतिक जगात एकच सूर्य आहे, पण विश्वरूपाची दृष्टी उघडताच 12 आदित्यांच्या सृष्ट्या दृष्टोत्पत्तीस येतात आणि विश्वरूपाने आपली दृष्टी मिटताच त्या लयालाही जातात. पावकादी अग्नीचा अष्टवसूत समावेश होतो. अग्नी हा आपल्या ज्वालेने उष्णता निर्माण करणारा दाहक, म्हणून ज्ञानदेव सांगतात की विश्वरूपाच्या मुखातील वाफेबरोबर सर्व काही ज्वालामय होते व त्यात पावकादी अष्टवसू निर्माण होतात. यास्काचार्यांनी रुद्र शब्दाची व्युत्पत्ती सांगितली आहे की रौती इति सतः रोरुप्यमानो द्रविती इति वा रोदयतेर्वा
यद रुदंत रुद्रस्य रुद्रत्वम.
रु धातूचा अर्थ आहे आवाज करणे. जो शब्द करतो अथवा शब्द करताना द्रवतो तो रुद्र. रुद्र देवता अनेक गुणांनी युक्त असल्यामुळं ती देवता अनेक गुणवाचक नामाने प्रसिद्ध आहे. रुद्र देवतेविषयी अनेक मते प्रचलित आहेत. रडवणारा प्राण, शत्रूंना रडवणारा वीर रुद्र, संहार करून सर्वांना रडवणारा आहे. तसेच ही देवता दुःख निवारण करणारी, रोगांचा नाश करणारी सुद्धा आहे. वेदातील रुद्र या देवतेला पुराणाने शिव म्हणून मान्यता दिली. वेदातील रुद्र ही क्रुद्ध देवता आहे, म्हणून ज्ञानदेव त्याचे वर्णन करताना म्हणतात की विश्वरूपाच्या भिवयांची टोके जेथे रागानं एकत्र येतात तिथे रुद्रगणांचे समुदाय उत्पन्न होतात. मनुष्य रागावला की कपाळाला आठी घालून दोन्ही भिवया जवळ आणतो. तेच चित्र ज्ञानदेवाने येथे उभे केलेले आहे. विश्वरूपाची विविधता आहे. जसं यामध्ये कोपिष्ट रुद्रगण आहेत त्याप्रमाणेच रोग निवारण करणारे अश्विनी देवही आहेत. अश्विनी देव हे जुळे आहेत. त्यांच्याकडे रोग निवारण करण्याची शक्ती आहे. हे आयुर्वेदाचे आद्य आचार्य आहेत. ते देवांचे वैद्य असून त्यांना रोगमुक्त करणारे शल्य चिकित्सक आहेत. वृद्धांना तारुण्य, अंधांना नेत्र देणारे असे त्यांचे वर्णन वेदात केलेले आहे. एकूण हे रोग निवारण करून शांती देतात. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की विश्वरूपाच्या सौम्यतेच्या ओलाव्यात अनेक अश्विनी देव उत्पन्न होतात. अश्विनी देव जरी दोनच मानण्यात येत असले तरी त्या विश्वरूपात असंख्य ब्रह्मांडांचा समावेश होत असल्यामुळं अनेक अश्विनी देव उत्पन्न होतात असं सांगितलेलं आहे. मरुद्गण ही सुद्धा एक वैदिक देवता आहे. यांची संख्या 49 आहे. ज्ञानदेवाने यांची उत्पत्ती विश्वरूपाच्या कानामधून होते असं वर्णन केलेलं आहे.
असे असंख्य देव सुद्धा त्या विश्वरूपात भगवंत अर्जुनाला पाहायला सांगत होते. या देवतांबरोबरच असंख्य सिद्ध समुदाय सुद्धा होते. म्हणूनच भगवंताने सुरुवातीला स्पष्ट केलं की माझ्या या विश्वरूपात अनेक आश्चर्य पहा. ही रूपे देवादिकांनाही दुर्लभ आहेत असं ज्ञानदेव सांगतात. ज्ञानदेव सांगतात की वेद त्याचे वर्णन करताना बोबडे झाले, म्हणजे वेदांना त्या रूपांचं वर्णन करता येत नाही. ब्रह्मा, विष्णू, महेश यांनाही या रूपांचा अंत लागत नाही. असे हे विश्वरूप म्हणजे आश्चर्यरूपी कौतुकाचं महाभांडार आहे. या रूपात सर्व चराचर समाविष्ट झालेलं आहे. ज्ञानदेवांनी कल्पना केली आहे की कल्पतरूच्या बुडाशी शेकडो गवताचे अंकुर असतात, तसे विश्वमूर्तीच्या रोममुळामध्ये एकच नाही तर अनेकानेक सृष्टी वसलेली आहेत. त्यात अनंत ब्रह्मांडे आहेत. ती सूर्यप्रकाशाच्या कवडशात तरंगत असलेल्या धुळीच्या कणांसारखे दिसत आहेत. विश्वरूपाच्या एकेका भागावर अनेक विश्वरूपे आहेत असे अद्भुत वर्णन ज्ञानदेवाने केलेले आहे. त्यांचा कल्पनाविलास आपल्याला त्या असंख्य ब्रह्मांडामध्ये फिरवून आणतो. आपण पाहण्यास योग्य असू तरच भगवंतांनी आपल्याला विश्वरूप दाखवावं अशी अर्जुनानं त्यांना विनंती केली होती. परंतु अर्जुनाची ही विनंती लक्षात न घेताच लगेचच श्रीकृष्ण त्याच्यापुढे विश्वरूपात प्रकट झाले आणि आपले आश्चर्ययुक्त असं विश्वरूप पाहण्यास सांगितलं. सर्व चराचर जगत नानाविध रंग आणि आकृतीने युक्त अशी रूप, असंख्य देव असे अनेक आश्चर्य पाहण्यास त्यांनी सांगितलं व नंतर त्याला म्हणाले की मी तुला दिव्य दृष्टी देतो, कारण नुसत्या चर्मचक्षुनी हे रूप पाहणं शक्य नाही. वास्तविक भगवंताने दिव्यदृष्टी आधी द्यायला हवी होती आणि मग विश्वरूप दाखवायला हवं होतं, परंतु श्लोकामध्ये भगवंत पश्चिमे पार्थ रूपाणी असं म्हणून आधी विश्वरूप दाखवतात आणि नंतर त्याला दिव्यदृष्टी देतो असं म्हणतात. हा जो विरोध दिसून येतो तो ज्ञानदेवांनी दूर केलेला आहे. तो भाग आपण उद्या पाहू.